नाशिकात मराठा आंदोलकांनी नाना पटोले, विजय वडेट्टीवारांना घेराव घातला. मराठा आरक्षणाबद्दल विचारला जाब. गेल्या काही काळापासून मराठा आरक्षणावरून महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. मराठा आंदोलकाकडून राज्यभरात विविध लोकप्रतिनिधींना अडवलं जात आहे. आज नाशिकमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडत आहे आणि यासाठी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र नाशिकमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना मराठा आंदोलकांनी अडवलेलं आहे आणि मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. नाशिकमध्ये मराठा आंदोलकांनी काँग्रेसच्या सर्व नेत्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. मराठा आंदोलकांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची भेट घेऊन त्यांना मराठा आंदोलनाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यानंतर नाना पटोले यांच्या गाडीत असलेले काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला यांना अडवण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Nashik.